Vision M P S C तीस या यूट्यूब चॅनलवरती आज आपलं स्वागत आहे. परीक्षे टप्पे लेखी परीक्षा दोनशे गुण परीक्षा योजना Maharashtra Animal Husbandry Service Group A. विषय सामान्य संकेतांक बासष्ट, माध्यम मराठी इंग्रजी, प्रश्नसंख्या शंभर, गुण दोनशे, कालावधी दीड तास, दर्जा पदवी, प्रश्नपत्र स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. अभ्यासक्रम सामान्य जागतिक तसेच भारतातील चालू घडामोडी, राजकीय, औद्योगिक, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, भौगोलिक, खगोलशास्त्रीय, सांस्कृतिक, वैज्ञानिक इत्यादी. माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच. खालीप्रमाणे topics related to the educational qualification topic खालीप्रमाणे दिले आहेत, आपण पाहू शकता. Clinical subject veterinary medicine, veterinary surgery and radiology, veterinary gynecology and obstetric, paraclinical subject, preclinical subject, animal production. अशावर आपण अभ्यासक्रम पाहू शकता मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला दिलेली माहिती आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.